नमस्कार, मराठी शोधमध्ये आपले स्वागत आहे. मी मयूर बागुल. तर मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये, भरपूर जिल्ह्यांमध्ये कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी कॅम्प लागलेत. आता सरकारच्या आदेशानुसार सर्वच ठिकाणी त्याबद्दल अंमलबजावणी होते. तर भरपूर जिल्ह्यांमध्ये त्याबद्दल कॅम्प लागलेत आणि कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी प्रक्रिया आहे ती चालू झालेली आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला काही निकष किंवा काही अटी किंवा काही प्रोसेस आहे, काही कागदपत्र आहेत, ते तर लागणार आहेत. आता कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्ही म्हणाल की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे kunbi nond असणे गरजेचं आहे. आता kunbi nond असणं गरजेचं आहे, पण ते तर आमच्याकडे नाही, पुरावा तुमच्याकडे नसेल, बरोबर. तर मित्रांनो, याची सोय सरकारनेच करून दिली आहे. तर कलेक्टर ऑफिस, आता आपलं जे कलेक्टर ऑफिसची जी ऑफिशियल साईट असते तिथे तुम्हाला kunbi nond म्हणजे तुमची जी kunbi nond आहे, तुमचं तालुका वाईज, गाव वाईज तिथे दिलेली आहे त्या PDFमध्ये किंवा त्या साईटवर लिंक वगैरे असेल तिथे तुम्हाला दिलेली आहे, बरोबर. तर तिथे त्या साईटला भेट दिल्यानंतर तुम्हाला तिथे तुमची kunbi nond तिथं मिळून जाईल. ती kunbi nond तुम्ही प्रिंटआउट काढून म्हणा किंवा ती जतन करून तिथे दाखवू शकता. त्या बेसिसवर तुमचं कुणबी प्रमाणपत्र निघू शकतं. आता या संदर्भात मी अधिक माहिती माझ्या वेबसाईटवर सुद्धा दिली, marathishodh.com वेबसाईटवर मिळून जाईल. आता तुम्ही म्हणाल की हे आम्ही पाहायचं कुठे? तर मित्रांनो, मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा खाली तुम्हाला एक लिंक दिली आहे, म्हणजेच तुमच्या डिस्ट्रिक्ट वाईज तुम्हाला एक लिंक असेल, त्या लिंकवर क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे kunbi nond असेल ती तुम्हाला मिळून जाईल. आता मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा खाली इथे रकान्यामध्ये तुम्हाला डिस्ट्रिक्ट वाईज बऱ्याचशा लिंक दिल्या आहेत. पुणे, नाशिक असेल, हिंगोली असेल, म्हणजे भरपूर अशा लिंक दिल्या आहेत. तिथे तुम्ही जाऊन त्या लिंकला भेट देऊन तुमचं कुणबी प्रमाणपत्र हे जो कुणबी प्रमाणपत्राचा पुरावा असेल, kunbi nond असेल, ती तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता.